चाकण एमआयडीसीमध्ये महाळुंगे इंगळे गावच्या हद्दीत भर चौकात कोयत्याने सपासप वार करत तरुणाचा खून करण्यात आलाय. तर खून झालेल्या तरुणाचा मित्र देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रितेश संजय पवार राहणार महाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून त्याचा मित्र संदेश भोसले राहणार महाळुंगे हा गंभीर जखमी आहे. सदरची घटना रविवारी दिनांक 26 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 11:30 ते 12च्या सुमारास चाकण तळेगाव रस्त्यावर महाळुंगे इंगळे पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर रेणुका हॉटेलच्या समोरील चौकात घडली असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. या घटनेमुळे चाकण एमआयडीसी आणि महाळुंगे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत प्राप्त झालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज रविवारी सकाळी रितेश पवार आणि हल्लेखोर यांच्यात गाडीला कट मारल्याच्या आणि रागाने पहिल्याच्या कारणावरून शिवीगाळ आणि वाद झाला होता. त्यानंतर 11:30च्या सुमारास 6 जणांच्या टोळक्याने रितेश संजय पवार आणि संदेश भोसले यांच्यावर कोयते आणि लाकडी दांडक्याने हल्ला केला. रितेश पवार स्वतःचा जीव वाचवण्यासाठी जवळचा असलेल्या गॅसच्या दुकानात शिरला, मात्र हल्लेखोरांनी तिथेच त्याच्यावर हल्ला करून ठार केले. संदेश देखील यात जखमी झाला असून याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हल्ल्यानंतर सर्व हल्लेखोर पसार झाले आहेत. पूर्व वैमनस्य आणि सकाळी घडलेल्या वादातून हा धक्कादायक प्रकार घडल्याची बाब समोर आली आहे. सर्व 6 हल्लेखोरांची नावे निष्पन्न झाली असून फरार झालेल्या हल्लेखोरांच्या शोधासाठी महाळुंगे इंगळे पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. हल्लेखोरांमध्ये स्थानिकांसह बाहेरील युवकांचा सहभाग असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महाळुंगे येथील घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या आहेत. महाळुंगेमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून गावात तणावपूर्ण शांतता आहे.
इथं स्टॉक चेक करतो, 2 मिनिटात आणि सांगतो तुम्हाला. हां हां.
सगळे अधिकारी आले.